देव आणि भक्त दुसरा नाही विचार. राधा जशी कृष्णाच्या वेगळी राहू शकत नाही, तसं आपणही कृष्णाच्या वेगळं राहू शकत नाही. हे तीन गोष्टी नाहीत, राधा, कृष्ण, आपण. ही त्रिपुटी वेगळी नाही आहे, एकच आहे, एकच. मग आता सांगा, जे आहे त्याचं नाव घ्यायचं, जे काल्पनिक आहे त्याचं नाव घ्यायचं?
त्याचंच.
त्याचं नाव. जी वस्तुस्थिती सत्य आहे. एक आपण आहे, आपण आहे, एक आपलं प्रतिबिंब आहे आणि एक हे प्रतिबिंब तू आहे हे सांगणार आहे, हे सांगणार आहे. आता हे सांगणारा जिथं आहे तो सिंह आहे. आपण सिंहाचं पिल्लू आहे, पण मेंढरू समजायला लागलो आणि पाण्यामध्ये पाहिले प्रतिबिंब, ते आपलं प्रतिबिंब आहे. तर हे तिन्ही एक आहेत का वेगवेगळे आहेत? एकच आहे. प्रतिबिंब त्याचं ज्ञान कोणी करून दिलं? सिंहाने. ज्याला करून दिलं तो. हे तिन्ही वेगळे आहेत की एकच आहेत? एकच आहेत. पण एक संताच्या ठिकाणी आहे, ज्याने ज्ञान करून दिलं तो संताच्या ठिकाणी आहे. एकाच्या ठिकाणी आपण आहेत, त्याच्यात.